नमस्कार, मी संदीप चव्हाण. महाराष्ट्राची खबरबातमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सने. kashmir प्रश्नी संयुक्त राष्ट्रांमध्ये पाकिस्तान पडला एकाकी, जगातील अन्य देशांनी उचलून धरली भारताची बाजू. खाजगी शिक्षण सम्राटांना शिक्षण मंत्र्यांचा दणका, आता सरकार करणार खाजगी शाळेतील शिक्षकांचीही भरती. पानसरे, दाभोळकर, कलबुर्गी बोलले म्हणून त्यांची हत्या, कवी गुलजार यांचे वक्तव्य. आणि बुलेटिनला सुरुवात करू एका ताज्या बातमीने. बातमी अंधेरी स्थानकातील आहे. अंधेरी रेल्वे स्थानकामध्ये AC local अडवण्यात आलेली आहे. कूलिंग होत नसल्यामुळे प्रवाशांनी ही लोकल थांबवल्याची माहिती हाती येते. जवळपास 20 मिनिटं प्रवाशांनी ही लोकल जी आहे अंधेरी स्टेशनवर अडवून ठेवली होती. वातानुकूलित एक जी AC local आहे त्याच्यामध्ये कूलिंग होत नसल्यामुळे अखेर प्रवाशांनी अंधेरी स्टेशनवर ही AC local अडवली होती. जवळपास 20 मिनिटं ही लोकल जी आहे ही प्रवाशांनी अंधेरी स्थानकात अडवून ठेवल्यामुळे एकूणच पश्चिम रेल्वेवरील वाहतुकीचं वेळापत्रक जे आहे ते कोलमडलं होतं. प्रवाशांनी आपला संताप व्यक्त करण्यासाठी ही लोकल 20 मिनिटं अंधेरी स्थानकामध्ये रोखून ठेवली होती. पासपोर्ट सेवा केंद्रात धर्मावरून अपमान करण्यात आल्याचा आरोप एका महिलेने केला. या महिलेने ट्विट करून याबद्दलची तक्रार पंतप्रधान कार्यालय आणि परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांच्याकडे केली आहे. लखनौमधील रतन स्क्वेअरमधील पासपोर्ट सेवा केंद्रातील अधिकाऱ्यांनी धर्मावरून अपमान केल्याचा महिलेचा आरोप आहे. दुसरीकडे प्रादेशिक पासपोर्ट अधिकारी पियुष वर्मा यांनी अर्ज प्रक्रियेदरम्यान हमीपत्र मागताना वाद झाल्याचं सांगितलं आहे. या प्रकरणातील आरोपी पासपोर्ट अधीक्षक विकास मिश्रा यांची बदली करण्यात आली आहे.
के पूरा प्रोसेस करके जो पेपर्स हैं और अभी पासपोर्ट डिलीवर कर दिया है बाई हैंड। तो जो कल की जो हमारी पहली प्रायोरिटी है कि जो भी पासपोर्ट आवेदक हैं उनको पासपोर्ट तत्परता से और ट्रांसपेरेंट मैनर में मिले, तो मैंने पासपोर्ट ऑफिस ने वो कार्य पूरा कर दिया है। दूसरा, पासपोर्ट कार्यालय के जिस अधिकारी कर्मचारी द्वारा ये घटना हुई है उनको एक कारण बताओ नोटिस इशू किया गया है और जो भी प्रशासनिक आवश्यक कार्रवाई होगी वो हम आज ही उसको करेंगे।
मैं आपको बताऊं कि दिसंबर 16 के बाद पासपोर्ट मैनुअल में मंत्रालय ने बड़ा उसको उदार बनाया है, लिबरलाइज़ किया है और उसमें ख़ास तौर पे जो मैरिज सर्टिफिकेट पहले लेते थे हम लोग, वो उसकी आवश्यकता नहीं रहती है। आप अगर कोई महिला या पुरुष अपने स्पाउस का नाम ऐड करना चाहते हैं तो वो बड़े साधारण तरीके से उसका एक इवन प्लेन पेपर में भी अगर लिख के देते हैं तो हम लोग मान लेते हैं, उसमें ऐसी कोई सर्टिफिकेट की भी आवश्यकता नहीं होती है। तो आपके कागज़ पूर्ण थे और उसको हम लोगों ने आज जो भी कार्रवाई करनी थी हमारे वीओ जिओ सब लोगों ने करके और मैंने पासपोर्ट उनको डिलीवर कर दिया है। एक्शन हम लोगों ने शो काज नोटिस इशू किया है और उनको तत्काल प्रभाव से स्थानांतरित भी किया गया है और जो भी सूचना है हमने मंत्रालय को भेज दी है आवश्यक कार्रवाई के लिए। हम लोगों ने इनके पूरा प्रोसेस करके।
कॉम्रेड गोविंद पानसरे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे नरेंद्र दाभोळकर आणि विचारवंत एम. एम. कलबुर्गी हे बोलले म्हणून मारले गेले आहेत असे मत ज्येष्ठ कवी गुलजार यांनी व्यक्त केलं आहे. समाजातील वाईट रूढी आणि परंपरा यांच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला, ते बोलले आणि ते बोलले म्हणूनच मारले गेले असेही गुलजार यांनी म्हटलं आहे. विचारवंत हे समाजाला दिशा देण्याचं काम करत असतात, अशा या विचारवंतांची हत्या होणं ही बाब दुर्दैवी आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. द वॉलने गुलजार यांची एक मुलाखत घेतली आहे. त्या मुलाखतीत त्यांना समाजात घडलेल्या विचारवंतांच्या हत्यांबाबत प्रश्न विचारण्यात आला होता, त्यावेळी त्यांनी हे मत व्यक्त केलं आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आता खाजगी अनुदानित शाळांनाही चाप लावला आहे. सरकारने अनेक दिवस रखडलेल्या खाजगी शाळांमधील शिक्षक भरतीचा निर्णय जाहीर केला आहे. खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक भरती आता राज्य सरकारमार्फत करण्यात येणार आहे. सरकारनं 23 जून 2017 रोजी हा निर्णय घेतला होता, मात्र राजकीय कारणास्तव त्याची अंमलबजावणी होत नव्हती. 11वीच्या पहिल्या फेरीत 7,500 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. 11वीच्या द्विलक्षी अभ्यासक्रमाची पहिली प्रवेश यादी गुरुवारी जाहीर झाली होती. या फेरीत 14,000 विद्यार्थ्यांपैकी 7,500 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. या द्विलक्ष्मी अभ्यासक्रमाच्या पहिल्या प्रवेश यादीत कला शाखेतील 11 विद्यार्थ्यांना, वाणिज्य शाखेतल्या 256 तर विज्ञान शाखेतील 7,139 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. तसेच या यादीनुसार प्रवेश घेण्यासाठी शुक्रवारपर्यंत मुदत आहे. या द्विलक्ष्मी अभ्यासक्रमाची दुसरी प्रवेश यादी 28 जून रोजी जाहीर होणार आहे. साईबाबांची कृपा आता राज्यातील वैद्यकीय महाविद्यालयांवर झाली आहे. शिर्डीच्या श्री साईबाबा मंदिर ट्रस्टनं राज्यातील 4 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांच्या आधुनिकीकरणासाठी तब्बल 71 कोटी रुपयांचं दान दिलं आहे.
जगातील सगळ्यात 3 महत्त्वाच्या कंपन्या बर्कशायर हॅथवे, ॲमेझॉन आणि JP Morgan chess या एकत्र येऊन नवीन आरोग्य कंपनी सुरू करणार आणि या कंपनीच्या प्रमुखपदी त्यांनी मराठमोळ्या अतुल गावंडे या मराठी माणसाची नियुक्ती केली आहे. अतुल हे डॉक्टर असून ते उत्तम लेखकही आहेत. बर्मिंगहॅम अँड वुमन्स हॉस्पिटलमध्ये ते नोकरी करतायत. या नवीन कंपनीचे कार्यालय अमेरिकेतील बोस्टन शहरात असणार आहे. कंपनीचा उद्देश नफा कमवणं नसून अमेरिकेतील कर्मचाऱ्यांना कमी दरात चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळत हा असल्याचं प्रसिद्धीपत्रकात सांगण्यात आलं आहे. अतुल यांनी वृद्धापकाळावर लिहिलेलं, वृद्धापकाळातील लोकांच्या समस्यांवर लिहिलेलं पुस्तक अमेरिकेतील सध्या बेस्ट सेलर पुस्तक म्हणून गाजत आहे. बुलेटिनमध्ये आपण इतरही बातम्या पाहणार आहोत, पण वेळ झाली एका ब्रेकची. पाहत राहा Maharashtra One. मुंबई अहमदाबाद मार्गावरील चोरटी टोल नाक्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. टोल नाक्यावर टोल घ्यायचा वेळ लागत असल्यामुळे मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या महामार्गावर ही वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास 3 ते 4 किलोमीटरच्या रांगा या टोल नाक्यावर लागलेल्या आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आउटस्टँडिंग लीडरशिप इन डेव्हलपमेंट हा पुरस्कार मिळाल्याबद्दल कोल्हापुरात आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने लक्षवेधी आंदोलन छेडण्यात आलं. घोषणांचा पाऊस पडत लोकांची फसवणूक करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा डुप्लिकेट उभा करून त्यांना हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या डुप्लिकेटने हुबेहूब मुख्यमंत्र्यांची केलेली नकल सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. कोल्हापूरमधल्या या कार्यक्रमात या डमी मुख्यमंत्र्यांना आउटस्टँडिंग लीडरशिप इन डेव्हलपमेंट हा पुरस्कार देण्यात आला आहे. असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
कोल्हापूर शहर राष्ट्रवादी आणि जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना अमेरिकेमध्ये आउटस्टँडिंग लीडरशिप इन डेव्हलपमेंट हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आपल्या राज्याच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे 4-4.5 वर्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्याबद्दल आउटस्टँडिंग चीफ मिनिस्टर हा किताब द्यायचं ठरवलं.
वास्तविक आपण बघितलं की गेल्या 3.75 वर्षामध्ये राज्याची कशा पद्धतीनं त्यांनी परिस्थिती करून ठेवलेली आहे. आज जे मुद्दे आपल्यासमोर मांडण्यात आले त्यातला एकही मुद्दा जर खोटा आहे असं त्यांनी सांगितलं तर तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांची माफी मागायला तयार आहे. त्यामध्ये देशात सर्वात जास्त डिझेल आणि पेट्रोलचे दर हे आपल्या राज्यात आहेत. राज्याला 5 लाख कोटीच्या वर आज त्यांनी कर्ज केलेलं आहे. जन्मणारं लहान मूलसुद्धा 50,000 रुपयाचं कर्ज घेऊन जन्माला यायला लागलेलं आहे.
चंद्रपुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयातील वीज पुरवठा मागील 18 तासांपासून बंद असल्यानं आरोग्य यंत्रणाच ठप्प पडले. शेकडो रुग्ण उपचारासाठी दाखल झाले आहेत, परंतु वीज नसल्यानं त्यांच्यावर उपचार होऊ शकलेले नाहीत. प्रसूतीगृहात उखाड्यानं नवजात बालकं आणि त्यांच्या मातांचे भयंकर हाल सुरू आहेत. रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे शेकडो रुग्णांचा जीव अंधारात सापडलेला आहे.
रात्रीपासून हवा घालत बसलो पेशंटले, ऑपरेशनचे पेशंट आहे.
मच्छर खूप चावत होते आणि पेशंटला मूळव्याधमुळे खूप लघवीला त्रास होत होता. लघवीला त्रासासाठी पाणी पण नव्हतं तिथं बाथरूममध्ये. संडासला जाण्यासाठी पण पाणी नव्हतं तिथं. आज पिण्यासाठी पण पाणी नाही. त्यामुळे पेशंट आमचा खूपच असा घाबरल्यासारखा करत आहे तो. त्याला पिण्यासाठी पण पाणी नाही, बाहेरून पण पाणी भेटत नाही आम्हाला.
बुलेटिनमध्ये आपण इतरही बातम्या पाहणार आहोत, पण वेळ झाली एका ब्रेकची. पाहत राहा Maharashtra One. तुम्ही कधी विमानात भीक मागणारा भिकारी पाहिला आहे का? पण तसं घडलेलं आहे. विमानात चक्क एक भिकारी भीक मागताना दिसला आणि याचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. हे आहे कतार एअरवेजचं विमान. या भिकाऱ्यानं विमानात चक्क तिकीट काढलं. कतार एअरवेजच्या विमानात अजाब प्रकार घडला असून त्याचा व्हिडिओ समोर आला आहे. दोहाहून इराणमधील शिराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दिशेने विमान निघालं होतं. विमान सुरू होण्यापूर्वीच एक मध्यमवर्गीय पुरुष हातात प्लास्टिकचं पाऊच धरून पैसे मागत होता. विशेष म्हणजे एका प्रवाशानं त्याच्या हातात नोटही दिली. भीक मागणाऱ्या व्यक्तीचे केबिन क्रूसोबत खटकेही उडाले. हवाई सुंदरीने त्याला खाली बसण्याची विनंती केली आणि या प्रकारामुळे विमान काही मिनिट खोळंबलं. भीक मागणाऱ्या व्यक्तीने विमानाचं तिकीट कसं काय बुक केलं यावर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या घटनेचा व्हिडिओ काही जणांनी सोशल मीडियावर अपलोड करताच तो जगभरात व्हायरल झाला आहे. कराची विमानतळावरून बँकॉकला जाणाऱ्या विमानात हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे.
जॉन इब्राहिमची प्रमुख भूमिका असलेला सत्यमेव जयते हा 15 ऑगस्टला सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येतो आहे. जॉनच्या या सिनेमाचं पहिलं पोस्टर रिलीज झालं आहे. मिलाप मिलान झवेरी दिग्दर्शित सत्यमेव जयते हा चित्रपट स्वातंत्र्यदिनी म्हणजेच 15 ऑगस्टला रिलीज होणार आहे. या स्वातंत्र्यदिनी न्याय मिळणार असं म्हणत चित्रपटाचं पहिलं पोस्टर रिलीज झालं आहे. बेईमान पिटेगा करप्शन मिटाएगा अशी टॅगलाईन असणाऱ्या सत्यमेव जयतेतून समाजातील ज्वलंत प्रश्नांना हात घालण्याचा दिग्दर्शकाचा प्रयत्न आहे. बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा Maharashtra One.